सोशल मीडियावर आपल्याला कायम पुणे शहरातील अनेक व्हिडिओ पाहण्यास मिळतात. गेल्या काही दिवसांपासून पुणे एकाच गोष्टीमुळे चर्चेत येत आहे, ते म्हणजे वाहतूक कोंडी. अनेक महिन्यापासून पुण्यातील नागरिकांना दररोज वाहतूक कोंडीचा भयंकर समस्या सतावत आहे. मात्र काही केल्या यावर उपाय निघत नाही. मात्र याच वाहतूक कोंडीचा सामना थेट खासदार सुप्रिया सुळे यांनाही करावा लागला. पुण्यातील वाहतूक कोंडी खासदार सुप्रिया सुळे तब्बल एक तासहून अधिक वेळ अडकून पडल्या होत्या. मात्र त्यांनी ताफा सोडून देत चक्क दुचाकीने प्रवास केला. सध्या खासदार सुप्रिया सुळे यांचा व्हिडिओ सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत खासदार सुप्रिया सुळे सुरुवातीला दिसतात. व्हिडिओच्या सुरुवातीस सुप्रिया सुळे म्हणतात की, नमस्कार, गेले दीड तास मी पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अडकले होते. शेवटी यांची मदत घेतली आहे. मी त्यानंतर ज्या व्यक्तीची मदत घेतली त्याचे नाव विचारत आहे. त्यानंतर यांची मदत घेऊन मी माझ्या पुढच्या मीटिंगला जात आहे. शिवाय त्या बाईक चालवणाऱ्या व्यक्तीला त्या धन्यवाद करतात. मग व्हिडिओची दुसरी बाजू ओपन करत पुण्याच्या रस्त्यावर असलेले ट्रॅफिक दाखवत आहे. व्हिडिओच्या शेवटी खासदार सुप्रिया सुळे म्हणतात की, माझी प्रशासनाला विनंती आहे, ट्रॅफिकचं काहीतरी करा. सर्वच नागरिक तासनतास या ट्रॅफिकमध्ये अडकलो आहेत. प्लीज काहीतरी मार्ग काढा. व्हिडिओच्या पुढे दिसेल की काही सामान्य नागरिक सुप्रिया सुळे यांना पाहून नमस्कार करताना त्यानंतर त्यांच्याशी बाईकवरूनच संवाद साधतात. Viral video social media platform फेसबुकवर शेअर करण्यात आलेला आहे. चौदा तासांपूर्वी व्हिडिओ पोस्ट करण्यात आला असून व्हिडिओला तब्बल चार हजारहून अधिक नेटकऱ्यांनी पसंती दिलेली आहे. तर अनेक प्रतिक्रिया व्हिडिओ पाहून आलेल्या आहेत.